मोबाईल कंपनीच्या भूमिगत केबल टाकण्यासाठी केलेल्या खड्ड्यांमुळे पुलाला धोका निर्माण होऊ शकतो. मोबाईल कंपन्यांच्या केबल टाकण्यासाठी वणी येथील देवनदीच्या खड्डा खोदून भूमिगत केबल टाकण्याचे काम चालू होते. ग्रामपंचायत प्रशासन किंवा राष्ट्रीय महामार्ग यांची परवानगी न घेताच टाकण्याचे काम वणी येथे होत आहे. देवनदी पुलाच्या कोपऱ्यावर चार ते पाच फूट खड्डा घेण्यात आला. त्यातून केबल टाकणार होते, परंतु काही जागरूक नागरिकांकडून याला विरोध करून काम थांबवण्यात आले. याबाबतची कल्पना ही ग्रामपंचायत अधिकारी संजय देशमुख यांना देण्यात आली. त्यांनी चौकशी करून ग्रामपंचायत किंवा संबंधित विभागाची रीतसर परवानगी घेऊन काम करा असे ठेकेदारांना तंबी देण्यात आली आहे. देवनदीच्या पुलावर खोदण्यात आलेला खड्डा हा या पुलाला भविष्यात धोका पोहोचवू शकणार आहे. पुलाच्या भरावाच्या बाजूने पाणी जिरून रस्त्याला धोका निर्माण झाला आहे. पुलाच्या दुसऱ्या बाजूलाही असेच मोबाईल केबल भूमिगत टाकताना काळजी घेण्यात आली नाही. पुलापर्यंतचा बाजूच्या भरावाचा भाग वाहून गेला. याकडे प्रशासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष आहे. या नदीवर बांधण्यात आलेला पूल एकोणीसशे पंच्याऐंशी साली बांधला आहे. काही दिवसांनी त्याचे रुंदीकरण केले, परंतु अशा प्रकारे चुकीच्या खड्डे खोदून पुलाला धोका निर्माण होणारे कामाकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. मागील काही दिवसांपासून पावसाचे प्रमाण वाढले आहे. हा खड्डा खोदल्यानंतर त्याच रात्री जोरात पाऊस पडला. याबाबत प्रशासनाने दखल घेणे गरजेचे आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.